News Ahilyanagar 24 तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
Audio Jungle.
आज दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास फिर्यादीचा उलट तपास मी कोर्टातून संपवला आणि बाहेर आलो. बाहेर मी घरी जेवणात जात असताना फिर्यादीने मला बाहेर येऊन त्यांनी मला म्हणे, तू फार उलटसुलट प्रश्न विचारलेस मला, थांब तुला मी दाखवतो, तुझा दिवस घेतो म्हणे. मी त्याच्यानंतर बाकीच्या वकील साहेबांनी ते सदरील प्रकरण मिटवलं. नंतर मी जेवण करून आल्याच्या नंतर गेटच्या बाहेर त्यांनी मला धरलं, त्याने व त्याच्या मुलांनी मला गचंडीला धरून खाली पाडलं, माझ्या गळ्यातली चैन ओढली, मला त्याच्या हातातील कडेनी माझ्या डोळ्यावर मारण झाली, माझ्या डोळ्याला खूप त्यांनी पण इजा झाली. असं करून तिथून बाकीचे लोक जमा झाल्यानंतर ते तिथून निघून गेले.
प्रश्न न्यायाधीशांसमोर विचारले गेले ते ना?
न्यायाधीशांसमोरच प्रश्न विचारले गेले. तो उलट तपासच चालू होता. RCC क्रमांक 94/2021 फिर्याद, त्याच्यामध्ये तो फिर्यादी आहे, त्याला आरोपीच्या वतीनं मी त्याच्यामध्ये पण त्याला उलट तपास त्याचा घेत होतो.
त्याचा राग येऊन.
त्याचा राग आल्याच्या नंतर त्यांनी मग बाहेर आल्यावर त्यांनी
आज शेवगाव न्यायालयामध्ये ॲडव्होकेट रवींद्र सकट हे पक्षकाराची उलट तपासणी घेत होते. खरं म्हणजे प्रत्येक वकिलाला आपल्या पक्षकारांसाठी काही प्रश्न विचारावे लागतात, त्याचं पक्षकाराने वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही. अशा परिस्थितीमध्ये वकील साहेब बाहेर आल्यानंतर त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे हा हल्ला अत्यंत निषेधार्ह आहे आणि अशा प्रकारच्या घटना वकिलांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये सातत्याने होत आहे. सर्वोच्च न्यायालयावर बूटफेक होते, मागे वकिलांचे खून झालेले आहेत. तर त्यामुळं सर्व वकिलांनी यापूर्वीच ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्टची मागणी केलेली आहे. कारण वकिलावर असे जर हल्ले व्हायला लागले, वकील हा पक्षकारासाठी न्याय मागण्यासाठी त्याला जी भूमिका घ्यावी लागते न्यायालयामध्ये त्यासाठी तो काम करतो. आणि म्हणून ही जी शेवगावला जी घटना झालेली, ही घटना परत घडू नये म्हणून सरकारने सुद्धा याची दक्षता घ्यायला पाहिजे. ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट या ठिकाणी मंजूर व्हायला पाहिजे आणि ज्या व्यक्तीने, आरोपीने यांच्यावर ॲडव्होकेट रवींद्र सकट यांच्यावर जो हल्ला केलेला आहे त्यांच्यावर त्यांनी जी फिर्याद दिली त्या फिर्यादीनुसार कठोरातली कठोर कारवाई ताबडतोब व्हायला पाहिजे अशी आम्ही शेवगाव वकील संघाच्या वतीनं या ठिकाणी मागणी केलेली आहे. भारतीय न्याय संहिता च्या नुसार जी काही कलमं आहेत त्याच्याप्रमाणे त्यांनी फिर्याद दिलेली आहे, त्या फिर्यादीची योग्य दखल या ठिकाणी घेतली पाहिजे अशी आमची मागणी आहे.